ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिनीयस इंग्लीश मिडीयम स्कुल येथे बालदिन वकील बार असोसिएशन पेठ वडगावच्या वतीने आयोजन. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर व तालुका विधी सेवा वकील बार असोसिएशन पेठ वडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जिनीयस इंग्लीश मिडीयम स्कुल येथे बालदिन आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पेठ वडगाव दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश श्रीनिवास कुलकर्णी व सहदिवानी न्यायाधीश श्रीमती जयंत भस्मे या होत्या.
यावेळी न्यायाधीश श्रीनिवास कुलकर्णी बोलताना म्हणाले, आजच्या पिढीचे सोशल मीडियावरील चुकीचे वापरामुळे होणारे मानसिक त्रास, नकळत होणारे गुन्हे तसेच व्यसनामुळे पिढी वाया जात असल्याचं सांगून कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये असं सांगितलं. विधिज्ञ डी एम जाधव यांनी शिक्षणाचे महत्त्व व त्यावरील कायदेविषयक विस्तृत माहिती दिली. विधिज्ञ व्ही व्ही कमलाकर यांनी अँटी रॅगिंग कायद्याबद्दल विस्तृत माहिती देऊन त्याचे महत्त्व सांगितले. वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी कोणत्याही अन्यायाला न घाबरता त्याची तक्रार आपले पालकांकडे, शिक्षकांकडे किंवा पोलिसांकडे करावी. कोणत्याही अन्यायाला बळी पडू नये. पोलीस हे आपल्यासाठी असतात. तसेच विधिज्ञ श्रीमती एम आर महाडिक भोसले यांनी महिला सबलीकरण, महिलांवर होणारे कौटुंबिक हिंसाचार, पोक्सो कायदा यावर योग्य मार्गदर्शन केले. यावेळी विधिज्ञ अविनाश तांदळे, उमेश पाटील, शीतल पाटील, विद्यार्थी व विद्यार्थिनींसह शिक्षक वर्ग व कर्मचारी उपस्थित होते. प्रस्तावना शाळेचे संस्थापक पोळ यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी रमेश बोभाटे, पेठ वडगाव.